बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो संबुद्धस्स. पवित्र अशा 500 अरहंताच्या या विहाराला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण बघू शकता, घरी बसल्या तुम्हाला श्रीलंकेचं दर्शन आम्ही घडून देत आहोत. या ठिकाणी 500 अरहंताच्या महापवित्र अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत. एका एका परिवारातून, एका एका गावातून एक एक मूर्ती दान केलेली आहे. तर बघू शकता, आमच्या प्रवासामध्ये या श्रद्धावान उपासक उपासिका सहभागी झालेले आहेत. ठीक आहे. आमची ती गाडी आम्ही ती बुक केलेली आहे 35 सीटची. आम्ही 30 प्रवासी आहोत. सगळे सगळे लाईनमध्ये या, म्हणजे मग सगळ्यांचे फोटो तिथं सोपं काढता येईल आणि शूटिंग छान होईल. बनतेजी थोडंसं बघा, सुंदर असे हे आहेत. तर तुम्ही काय करा, पहिल्या इकडे बघा, चप्पल त्या साईडला तिथं काढून या, म्हणजे मग मी तुम्हाला बोलवतो त्या तिथं. हां, या तिकडं चप्पल काढून या. बरं, इकडे ठेवा, इथं इथं ठेवा, ठेवा या. आणि छान पद्धतीनं हे बघा, हे किती सुंदर असे 500 अरहंतांच्या मूर्ती आहेत. खूप मोठ्या आहेत. बघा, तुम्हाला घरी बसल्यास लाईव्ह हे दाखवल्या जात आहे. आमचे आता उपासक उपासिका आले की मग सगळ्यांना हो. आणि मग शूटिंगमध्ये पण हे लाईव्ह, आता हे लाईव्ह आहे, तर तुम्हाला लाईव्ह पण दर्शन काय करायचं, इथे येऊन भगवंताला एकदा दर्शन करायचं आणि हे असं पाहत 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 तिथपर्यंत जायचं. हां, <clears throat> light करा बाबा, लाईट समोर आहे बाळा. नाही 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 नाही, तिथं तिथं राहू दे, राहू दे, राहू दे. आता बंदी जसं करत दर्शन करते, दर्शन करते तसं करा. हां, म्हणा लाईन ना, लाईन एक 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 लाईन ना, एक ना शूटिंगमध्ये बरं येते समजा. पुरुष तसे उभे इथेच उभे राहा. हां, एक वेळेस वंदन करायचं फक्त. हां, पूज्य नाही, बस एकदाच करायचं आणि हे करायचं, तीनदा तीनदा नाही करायचं, म्हणजे खूप उशीर जाईल, मग आपल्याला तेवढं बनवता येत नाही भंतेजी. हां, पूज्य धम्मधर थेरो हे दर्शन घेऊन निघालेले आहेत. एकदाच एकदाच करायचं समजा, इथं इथं पुढे येऊन करायचं, याच्यावर याच्यावर समजा एकदाच, बस एक बार. हां, बस एक ही बार. ज्यांना नाही करताय त्यांनी फक्त असं कमरातून वाकायचं फक्त. हां, असं पूर्ण गुडघ्यावर नाही बसलं तरी चालतंय. चलो, असं लाईन ना एक जण इथे येऊन बाळा सगळ्यांचे फोटो पण काढा. आहे नुसतं तुम्ही दर्शन करा, फोटो काढायला, मग नंतर सेपरेट आपण वापस आल्यावर पुन्हा फोटो काढणार आहेत ना बाबा. असे दोघं दोघं टाका ना फक्त. भिक्खू संघ असं आपले उपासक एक उपासिका होते ना एकदा पहिल्या कंप्लीट, मग उपासक सगळ्यांचे एक एक फोटो येऊ लागला सुंदरसं. भगवंताला बघाय सुंदर वंदन करू लागले. चला अशा लाईनमध्ये. हां, यांचे फोटो बी काढा एकाएकाचे. इथून काढलं तर इकडून दोन्ही भगवंत ते येतात का दोन्ही, बघ बरं. हां, गुडघ्यावर नाही बसता आलं ना तर नुसते नुसते हात जोडा. एकदाच वंदन करायचं पटपट करा, आपल्याला वेळ वेळ पुरला पाहिजे ना. या बस, चला. तीन वेळेस ते आईला ऐकू येत नाही ना.
त्याला ऐकू येत नाही थोडंसं. हां चला, हां आता असं वंदन करत करत गाथा म्हणत जायचं. हा, इति पिसो भगवा अरहं सम. हे बघा, हे भगवान बुद्धासारखेच इकडे दुसरे पण इकडे दिसतात, तर ते महाकाश्यप आहेत, कारण भगवान बुद्धांचे त्यांच्या शरीरावर बी होते. तर ते या सगळ्या 500 अरहंतांच्या मूर्ती आहेत बघा तिथपर्यंत, एकदम 500 एका एका परिवारातून. मग हे सगळं पाहत पाहत जायचं. तुम्ही बी पुढे जाऊन फोटो काढू शकता. खाली गुडघ्यावर नका बसू आता, समजा एकदम वेळ लागतो, नुसते असं असं वंदन करा ना, असं वरच्यावर खाली नका बसू. हां तसं बस, हां बस, तीनदा नका करू, एकदा सगळेजण एकदाच ऐका ना, प्रत्येकाचं एकदाच असं वंदन करायचं. आपल्याला वेळ थोडासा हे करायचं ना, आई एकदाच असं, हां तसं बस, हां गुड गुड गुड, एकदम त्या आईंबरोबर केलं आता असंच करा. हां एकदम असं गुड, सुंदर पद्धतीने. मग नंतर तिकडे पुढे जाऊन आपण गुढीवर बसून वंदन करू, समजा जिकडे आज जागा आहे बसायला तर. आता इथे आपल्याला शूटिंग घ्यायची ना म्हणून म्हणत म्हणत जा मस्त, परत पाहत पाहत इति पिसो बघा म्हणत जा. इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो. एका लाईन नाही का, थांबू नका, म्हणजे आपली बी लाईन मग शूटिंग करायला मला सोपं होते. थांबू नका, हात नका लावू, हात नका लावू. हां खाली वंदन करता बुद्धो. आपली बी भगवंताच्या यायची कशी लाईन आहे 500 अरहंत, तशी आपली लाईन करा ना, हे पुढं फोटो काढायला सोपं होते मला. इति पिसो भगवा अरहं. तुम्ही लवकर पुढं धमधर पुढं जा, ते सगळ्यांच्या नावं सांगतात, खाली नावं लिहिले, तुम्हाला नावं बी माहीत होऊन जातील. कोणाला जर PhD साठी काही हे करायचं असेल, रिसर्च करायचं असेल तर ठेवू शकता तुम्ही माहिती ते. इति पिसो भगवा अरहं. तू पण भैया तुझा आता काढतो मी. विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसदम. परत परत एक फोटो. आई गेले पुढं. हां ठीक आहे, चालतं. हे लाईव्ह दाखवलं मी थोडंसं मुद्दाम त्यासाठी. हां पुरिसदम सार. तू पण आहे भैया, तुझा पण मी काढतो. हां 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 म्हणजे त्यांचा फोटो काढा बघा. इति पिसो भगवा अरहं सम्मा. श्रद्धावान उपासक उपासिकांनो बघा, हे 500 अरहंतांच्या महापवित्र मूर्त्यासाठी आज आम्ही ह्या सहल घेऊन आलो. हे महापवित्र भगवंतांच्या पुत्रांना हे 500 अरहंत आहे, त्यांचे सगळ्यांचे 500 अरहंताच्या ह्या मूर्ती आहेत. आणि या ठिकाणी सुंदर असं हे ठिकाण आहे, रमणीय असं ठिकाण आहे. ते या ठिकाणी आमची ही सहल भेट देण्यासाठी आलेली आहे. तुम्ही स्वतः बी आपल्या आपल्या मोबाईलमध्ये काढू शकता, फोटो पण काढू शकता. हां उभं राहून फक्त एका लाईनमध्ये जर आले तर मग सगळ्यांचं शूटिंग चांगली येईल.
तुम्ही पण लवकर पण काढू शकता.
एकदा छानशी लाईन करा, म्हणजे मग मला लाईन घ्यायला चांगलं देईन शूटिंगमध्ये. जेव्हा तुम्ही यूट्यूबला बघसान किंवा बाकीचे लोक बघतील तर तुमचे हात जोडलेले पाहून ते पण तिकडे हात जोडतील, तेवढी श्रद्धा वाढेल आपली. बघा इकडचे कुत्रे पण विहारात किती शांत असतात, शांत येतात विहारात बसतात दोन्ही हात जोडून. आपल्याकडचे कुत्रे गटरात जातात, अंग झटका माणसात येऊन झटकतात, म्हणजे माणसाला बी भरवतात. <laughs> इकडचे बघा विहारा विहाराने शांतपणे कसे येऊ येऊ विहारात राहतात. लाईन नाही या आई, आई किती मोठी जागा आहे, लाईन नाही ना असे, लाईन नाही या, लाईन असे, हां किती मोठी जागा आहे लाईन, हां तसे. चला आता फास्ट चला, म्हणजे मग तुम्हाला शूटिंगमध्ये घेतो मी. हां चला असं फास्ट चला, मग सुंदर येते. मसारथी सत्ता देव मनु, हा एकदम छान दिसली बघायला. भगवती इति पिसो भगवा सम्मा सम. बघा ते किती मोठी लाईन आहे तिकडं आपले. दमदर भंतेजी ते थोडं थांबा म्हणा. तर धम्मसार बुद्धो भगवती इति पिसो भग अरहं संबुद्धो विजाचरण संप सुगतो लोक अनुत्तरो पुरिसदम. जा एकदम सगळे तिकडून तिकडून या तुम्ही सगळे. आम्ही इकडे शूटिंगसाठी मी पुढे चाललोय. दमोदर भंतेजी थोडेसे हळू चला. ते बघा तिकडं सगळे आमची सहल मस्त सुंदर पद्धतीनं इतके सुग. समोरचे थोडेसे हळू चाला म्हणजे सगळ्यासोबत येऊ द्या. बोरकर आई थोडे धीरे चलो, सबको आने दो, थोड़ा धीरे धीरे चलो, सबको आने दो, फिर लाइन अच्छी दिखेगी, अच्छी दिखेगी. तुम लोग भी शूटिंग में आएंगे ना, फिर वो शूटिंग में नहीं दिखते ना फिर. ठीक आहे चला हळूहळू एकदम हळूहळू चालली की ते पण सहभागी होतात. छत्तीसगढ़ से हमारी ये शीला बोरकर ना, शीला बोरकर मैडम, वो सुजाता गेनवीर मैडम और वो जामुरिया विजय जामुरिया मैडम, सब लोग छत्तीसगढ़ से आए हुए हैं. तिकडं समोर पण आहेत. म्हणा इति.